मग सोयाबीनच्या अनुदानाचं कसं, कापसाच्या अनुदानाचं कसं, तुम्हाला जरी पाहिजे नसलं तरी कृषी मंत्री म्हणून मला सांगावं लागेल का नाही? परवा दिवशी 21 तारखेला देशाचे कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्हीही उपमुख्यमंत्री आपल्या परळी वैद्यनाथाला राज्याच्या कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाला त्या ठिकाणी येणार आहेत. मी आपल्याला सुद्धा या ठिकाणी जाहीर निमंत्रण देतो. 5 दिवसाचं हे प्रदर्शन आहे. बीड जिल्ह्यात यापूर्वी कधीच असं कृषी प्रदर्शन झालं नव्हतं. आणि त्याच दिवशी कापूस आणि सोयाबीनच्या 5000 रुपये जे आपल्याला शेतकऱ्याला हेक्टरी कमाल 2 हेक्टर पर्यंत द्यायचंय, त्याच्या पोर्टलचं उद्घाटन सुद्धा त्याच दिवशी कृषी मंत्र्याच्या हस्ते होणार आहे. आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी आपल्या खात्यावर सोयाबीन आणि कापसाचे पैसे सुद्धा जमा होणार आहे. लाडक्या बहिणीची योजना आपल्या सगळ्याला माहिती आहे. अनेक जणांच्या खात्यावर पैसे आलेही असतील 2 महिन्याचे. आलेत ना? जरा जोरात बोलावर, आलेत ना?